तर जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, 3 दिवस झालं कंटिन्यू पाऊस चालू आहे आमच्या इकडे. तर पाऊस पण असा पडतो की नाही, 3 दिवस कंटिन्यू झालं पडत आहे, पण कुठल्याही नालीला पाणी नाही आणि कुठल्याही होळाला पाणी नाही. बस पडतो का पडतो. तर हे फक्त मागले तळं तेवढं भरलेले आहे, भरलेलं नाही म्हणजे साधारण भरलेले आहे. आणि आभाळ तर अजून खूप आहे. हे बघा, कंटिन्यू 3 दिवस झालं पाऊस चालू आहे आमच्या इकडे. आता तर जोरात येत आहे तिकडून. तर या साईडकडून अजून खूप जोरात पाऊस येत आहे. सगळे पिकअप पिवळे जरद पडत आहेत. तर वाढलेला आहे पाऊस. आणि थंडी पण सगळ्यात जास्त आहे. थंडगार लागायला लागलं मित्रांनो. भिजलं तर काहीच खरं नाही वाटायला अजून. बापरे, पाऊस तर वाढतच आहे. आणि मी काय की ना आता आलेलो आहे इकडे फिरायला. चला म्हणलो, घरी बसून पण बोर व्हायला लागले, थोडंसं जाऊया बाहेर फिरायला. पण नेमकंच घराच्या बाहेर निघले की पाऊस वाढायला सुरुवात झाला इकडे. तर जायचं तुम्हाला शेताकड, पण आता शेताकडे जाईना. रस्ता लई डेंजर आहे आमच्या इथला. काळं डक आबाळ बसलं. एवढं जर पाऊस पडलं तर एक तर पूर येते मित्रांनो दत्तात्रयाला, कारण इथं होळ आहे. त्या होळाचं पाणी येत्रो घेती. तर यावर्षी नाही आलं एकदा. धबधबा वाहायला सुरुवात झालेली आहे. छोटा धबधबा म्हणून प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रामध्ये आमच्या. तर आबाळाचा जास्तच रंग बदलत आहे आता. आणि ते बघा, आबाळामध्ये काहीतरी उडत असताना दिसत आहे मला. काय विमान आहे की काय? मोबाईलमध्ये आपल्या झूमिंग होईना आलं, कारण ते खूप दूर आहे. तर बघा, लांब सडक आहे काहीतरी. काहीतरी आहे समजा, विमान होय की काय, की लांब सडक आहे, याकडे त्याकडेला उडत आहे.
कोई मिल गया म्हणला जादू हो गई. अरे खरंच की यार, किती भारी उडत आहे ते. मोबाईलमध्ये दिसणं आलं आपल्या. किती झूम केलं तर दिसणं आलं, कारण ते खूप दूर आहे. तर मित्रांनो, नेमकं ते काय असेल बरं उडालेले? पक्षी होतं की काय? एवढ्या पावसामध्ये पक्षी कुठून उडाले असतील तेवढे माळे?